Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काटचे Geo Marathi News. नवसाला पावणारे जागृत देवस्थान अशी रेणावी येथील रेवणसिद्ध देवाची ख्याती संपूर्ण राज्यभरात आहे. आज महाशिवरात्रीपासून रेवणसिद्ध देवाच्या यात्रेस उत्साहात सुरुवात झाली. यात्रेनिमित्त हजारो भाविकांनी आज देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. चला तर मग पाहूयात रेवणसिद्ध यात्रेनिमित्त जिओ मराठीने घेतलेला हा खास रिपोर्ट. श्री रेवणसिद्ध हे अखंड महाराष्ट्रातील भाविकांचे जागृत देवस्थान. शेकडो वर्षांपूर्वीचे हे मंदिर आजही रेणावीच्या घाटमाथ्यावर डौलाने उभा आहे. संपूर्ण दगडी बांधकाम असलेल्या या मंदिरात रेवणसिद्ध देवाचे स्वयंभू रूप पाहायला मिळते. माघ महिन्यातील महाशिवरात्री दिवशी रेवणसिद्ध यात्रेस प्रारंभ होतो. मंदिरातील पुजारी व मानकरी भल्या पहाटेपासून देवाच्या पूजेच्या तयारीसाठी सज्ज असतात.
मी पुजारी रेवणसिद्ध. पहाटे 2 पासून पूजा, आम्ही आमचे सर्व पुजारी स्टॉफ पहाटे 2 पासून पूजा 4पर्यंत चालते महापूजा. त्यानंतर महापूजा झाल्यानंतर लगेच शेजारती होते आणि 7:30ला रेग्युलरप्रमाणे आरती आणि जे काय विधी वगैरे असेल तो होतो पूर्ण.
महाराष्ट्रातील विविध भागातून रेवणसिद्धाच्या दर्शनासाठी भाविक मोठी गर्दी करतात व आपल्या इच्छा आकांक्षा मांडून देवाकडे साकडं घालतात. महाशिवरात्री दिवशी रेवणसिद्ध देवाच्या दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविकांना उपवासाच्या पदार्थांचे वाटप केले जाते. रेणावी येथील मधुकर पवार यांच्याकडून गेल्या 15 वर्षांपासून महाशिवरात्री दिवशी तब्बल 10 ते 15 क्विंटलची खिचडी बनवून भाविकांना प्रसाद म्हणून दिली जाते. तसेच कैलास यादव हे देखील केळी व उपवासांच्या पदार्थांची गेल्या अनेक वर्षांपासून वाटप करत आहेत.
एक 15 वर्ष झाल्या कमीत कमी मी आपल्या रेवणसिद्धाच्या देवळामध्ये आपल्या भाविकासनी फराळ खिचडी आणि हे घालतोय. दरवर्षी 10 ते 11 क्विंटल शाबू असते, ते 2-3 क्विंटल शेंगदाणा असते, ती काय असेल ती असले आपलं आणि हे कार्यक्रम शांतीपूर्वक पार पाडतोय.
त्याचप्रमाणे परिसरातील अनेक भाविक विविध पदार्थांचे वाटप करताना दिसून येतात. उपवासाच्या पदार्थांच्या बरोबरच पिण्याच्या पाण्याची देखील भाविकांसाठी नेटकी सोय इथे करण्यात येते. अशा प्रकारे आज सोमवारी महाशिवरात्रीचे औचित्य साधून रेवणसिद्ध देवाच्या यात्रेस मोठ्या भक्तिभावात सुरुवात झाली.
या यात्रेच्या निमित्त भाविक भक्तांच्या सुखसोयीसाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पिण्याचे पाणी असेल, ST बसेसची सोय असेल, स्वच्छता असेल, त्या अनुषंगिक कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय शेळके साहेब, API Sawant साहेब आणि त्यांचं सर्व सहकारी यांच्या वतीनं या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेसाठी इथं तैनात करण्यात आलेला आहे आणि सर्व हालचालीवरती देवस्थान ट्रस्टचं या ठिकाणी बारीक लक्ष ठेवून आहोत. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, भक्तांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून पुरेपूर या ठिकाणी काळजी घेतली जात आहे.